ठरवणार आहेत का रास्ता रोको आंदोलन करण्यात येतं?
अरे बाबा, ज्याच्या पहिल्यापासूनच जो दिशाहीन आहे तो दिशा काय ठरवणार आहे पुढची? हं? त्याला दिशा कळली तर पाहिजे, योग्य दिशा कुठली. तो स्वतःच दिशाहीन मनुष्य आहे.
साहेब, नागपूरमध्ये भाजपचे बैठक झाली, त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, छोट्या पक्षातले कार्यकर्ते भाजपमध्ये घ्या आणि छोटे पक्ष संपवा.
ठीक आहे. आता ठीक आहे, आता भाषण करताना बोलतात काय, पण तसंही बोलू नये.
बच्चू
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष काढण्याची मुभा आहे आणि लढण्याची. आणि सुरुवातीला कधी कधी लहान असलेले पक्ष हे मोठे सुद्धा होतात. आपल्यासमोर आप किती लहान पक्ष होता ना, झाला मोठा तो. ठीक आहे, ते बोलल्या त्याच्याबद्दल का माझं
बच्चू कडूंनी देखील नाराजी व्यक्त केली, भाजप वापरून फेकून देणारा पक्ष आहे, आमचा देखील तसाच वापर केला.
माहिती नाही. आता बच्चूंना विचारलं पाहिजे की त्यांनी त्यांना कसं वापरलं, कसं फेकून, ते त्यांनी जरा डिटेलमध्ये सांगितलं तर मग अभ्यास होईल लोकांचा.
साहेब, जसं मराठा समाजाला सुरुवातीला जसं रिस्पॉन्स मिळत होता जरांगे पाटलांना, मात्र कालचं जसं आंदोलन पाहिजे होतं रस्ते बंद करण्याचं किंवा तसं मिळत नाहीये, तर काय वाटतं कुठेतरी मराठा समाज आता बॅकफुटला?
याचं कारण आहे ना, वारंवार त्याच्या ज्या मागण्यांचं वाढणारं शेपूट, त्याला न समजणारे विषय, त्याला न समजणारा अध्यादेश आणि नोटिफिकेशनचा ड्राफ्ट यातला अर्थ, आणि वेळोवेळी त्याने ते उधळलेला गुलाल आणि हे सगळं हे सगळं जे काही पाहता, सुरुवातीला फक्त निजामशाहीमध्ये जे काही नोंदीत त्याचा विचार करा कुणबी म्हणून काय आहे तो, नंतर मराठवाड्याचाच करा, मराठवाडा सगळ्यांना मराठ्यांना द्या कुणबी करा, मग महाराष्ट्रातल्या, आणि मग ते वाढत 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 जे काही चाललं काय, त्याच्यामुळे आता लोक सुद्धा म्हणतात की ठीक आहे, आता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, मग आता आणखी परत आंदोलनाची गरज काय आहे? रोज उठलं की आंदोलन कर, आंदोलन. शेवटी आंदोलन करणारे जे असतात त्यांना सुद्धा घरचं काम धंदा पोट पाणी असतं की नाही, त्यामुळे कदाचित लोक कंटाळले असतील. आणि मला नाही वाटत आता याच्यापुढे. आणि आता त्याच्याच आजूबाजूला राहणारे जे काय कार्यकर्ते आहेत ते त्याच्या विरुद्ध जे आता आता काही गोष्टी बोलायला लागले. मला असं वाटतं की लोकांच्या ते लक्षात आलेलं आहे की या ग्रस्ताचा अभ्यास नाही आहे आणि उगीच आपलं तिथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेखाली बसून कोणाला शिव्या द्यायचं, संत तुकारामांच्या बाबतीमध्ये वाईट म्हणजे चुकीचं असं बोलणं किंवा मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांना शिव्या देणं, काय अगदी आई माय म्हणून, या सगळ्या गोष्टी आता लोकांच्या लक्षात येतात. शेवटी हा महाराष्ट्र हा पहिल्यापासून सुसंस्कृत आहे, त्यांना कळतं. काही वेळाकरता तुम्ही हे सगळं वादळ उठवू शकता, परंतु त्याची सत्यता जेव्हा बाहेर पडते मग मात्र ते वादळ तेवढ्याच वेगाने ते संपतं सुद्धा.
साहेब, त्यांचे सहकारी अजय बारसकर आज पत्रकार परिषद घेणार आहेत आणि जरांगेंच्या भ्रष्टाचारासंदर्भात गौप्यस्फोटही करणार आहेत.
जाऊ द्या आता, ते जरांगे काय बोलतात आणि ते काय बोलतात आता ऐकत बसायचं सगळ्यांनी. लोकांचं त्या लोकांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. धन्यवाद.